मित्रांनो, अतिघाई आणि संकटच जाई तुमच्या जीवाला सुद्धा मुकू शकते. मित्रांनो, माणूस हा किती कोणत्या क्षणाला किती घाई करेल हे काही सांगताच येत नाही. मित्रांनो, असाच एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहे, तो तुमच्या काळजाचा ठोकासुद्धा चुकवू शकतो. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये एक टँकर आहे, भला मोठा टँकर हा रस्त्याने चलत आहे. मागून एक कार येत आहे. कारवाला ओव्हरटेक करण्याच्या नादात आहे, मात्र कारवाल्याला माहिती नाही ओव्हरटेक करणं आपल्या जीवावर सुद्धा बेतू शकतो. आपण पाहू शकता टँकरवाला मात्र त्याच्याच रस्त्याने चालला होता, मात्र कारवाल्याला इतकी घाई होती तो ओव्हरटेकच्या नादामध्ये आपल्याच गाडीचा अपघात करून घेतो आणि त्याचा जीव जाता जाता सुद्धा वाचतो. मित्रांनो, असं कृत्य करताना कधीही विचार करा. मोठमोठ्या वाहनांना ओव्हरटेक करण्या अगोदर हा व्हिडिओ नक्कीच पहा.